नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपल्या चॅनलवरती एकदम स्पेशल गेस्ट आलेला आहे, माझा भाचा जो US ला राहतो आणि त्याला एक पदार्थ अतिशय आवडतो, तो म्हणजे पावभाजी. आणि आज तो आपण त्याच्या स्टाईलनी पावभाजी बघूयात की तो आपल्याला पावभाजी कशी करून दाखवतोय. एकदम मस्त चमचमीत तिखट पावभाजी. Let's start, Harshad.
I'm excited. Hi.
Okay, we will start making pavbhaji. So don't go anywhere, stay tuned. So Harshad, let's start. तर पावभाजी बनवायला सुरुवात करूयात आलं लसूण कुटून. First you need to pound this.
So we got 10 garlic cloves and 2-inch ginger.
Oh, okay. And should we add little salt so it will grind well?
That sounds good.
थोडंसं मीठ घालतोय म्हणजे चांगलं एकदम छान पेस्ट होते. So या
You want me to do it? Okay. <laughs> All of them?
2 inch आलं आणि 10 लसणाच्या पाकळ्या आपण आता कुटून घेऊयात पहिल्यांदा.
As you can see, I'm not an expert. <laughs>
You are, I have seen your videos on Instagram.
You want me to do all of this?
Yeah, that's fine. It's nice. Good. Nice. Thank you.
Yeah.
See, इतकं बारीक झालेलं आहे. आणि आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. Are you comfortable or not?
Okay.
Yes, very much.
I'm excited. I'm excited.
मावशीच्या किचन मध्ये तो कम्फर्टेबल आहे, I think so. Okay, let's start.
All right.
Yeah, so Harshad, तू लोणी घेतोय, सो वाय लोणी?
Well, usually we don't get homemade butter in the US, but here we have it, so we're going to use that today.
तर त्याला ते टेस्ट करायचं आहे होममेड बटरची पावभाजी. सो त्याने लोणी प्रिफर केलेलं आहे.
Put it all?
या, हे एक वाटी म्हणजे 175 ग्रॅम कांदे आहेत बरं का चिरलेले.
Okay. I wasn't sure. Splatter.
Never mind. So आता छानपैकी परतून घेतोय कांदा. Look at him, he is expert cook ना.
Might be a stretch. <laughs> All right, now we're putting the garlic in.
Ginger, आलं लसूण, एकदम मस्त आलं लसणाच्या वासाची तिखट आपली पावभाजी चमचमीत होणार आहे.
No, ginger. It smells great.
Yeah, already started smelling great. कांदा हलका सोनेरी झालेला आहे. Harshit, now what next? The tomatoes.
I think so.
Yeah, so we will put tomatoes. आपण टोमॅटो घालून परतूया.
All right, putting in the tomatoes.
So तुला जेवढं गार्लिकचा वास आवडेल त्या प्रमाणात गार्लिक तू घालू शकतोस. आणि तुमच्याकडे USला जे गार्लिक मिळतं ते थोडं वेगळं असतं, साईजनी मोठं असतं आणि थोडं लेस स्ट्रॉंग असतं. पण इथे इंडियातलं गार्लिक साईजनी छोटं आणि थोडं स्ट्रॉंगर असतं तुमच्या USच्या गार्लिकपेक्षा.
Okay.
So ती क्वांटिटी तुम्हाला थोडी ॲडजस्ट करायला लागेल.
Got it.
Yeah,
So in the US, we may need more garlic. Or more or less, depending on...
not more, less garlic, because you get big garlic cloves, no?
Okay. I see.
Here the garlic cloves are small, so I have taken thin.
Okay.
You may have to take 7, 6, 7.
I see. Okay.
Okay.
Makes sense.
टोमॅटोतलं पाणी आटलेलं आहे, मसाला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ग्रीन पेपर्स म्हणजे आपले कॅप्सिकम घालतोय.
Okay. All right, now we're putting in half a spoon of haldi
Okay,
and a full spoon of tikka.
okay, thanks.
Stir fast. So you said 1 spoon of salt. And how much masala?
And 2 tablespoon, put all.
2 tablespoons masala. Oh, put it all. Okay.
Yeah, it's 2 tablespoon pavbhaji masala 2 चमचे घातला.
All right.
आपण एकाच भांड्यात पावभाजी करणार आहोत, सो वर्किंग लोकांसाठी हे खूप कन्व्हिनियंट आहे. भांडी पण खूप पडत नाहीत, पसारा खूप पडत नाही.
Am I stirring okay?
या, परफेक्टली ओके. मसाला छान परतून झाला आणि आपण ह्याच्यामध्ये आता भाज्या घालूया.
Now we're putting in peas,
green peas म्हणजे हिरवे मटार पण 175 ग्रॅम आहे.
cauliflower,
या, आणि हा 2 बोल म्हणजे 2 वाट्या कॉलीफ्लॉवर घेतला, वजनाने 250 gram आहे.
and potato.
मी 500 ग्रॅम बटाटे सोलून कापून काळे पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आधीच. भाजी शिजल्यानंतर भाजीचा व्हॉल्यूम कमी होणार आहे आणि मसाला मस्त भाजीमध्ये मुरणार आहे.
So the water goes in.
या
How much water?
Put all. ह्या बाटलीत ना 500 मिलीलिटर पाणी मावतं. खूप पाणी लागतं पावभाजीला.
And then in the US, I have an Instapot, so I guess the size of the vegetables doesn't really matter, right? Because
Yeah, doesn't really matter. म्हणजे अगदी बारीक कापू शकतोस किंवा तू मोठे चंक्स पण ठेवू शकतोस.
okay.
इथे मी नंतर सगळं मॅश करणार आहे म्हणून मी मोठी ठेवली आहे, म्हणजे उगाच बारीक कापण्यात वेळ कशाला घालवायचा नाही का.
The easier the better.
या <laughs> तर आता प्रेशर कुकरला झाकण लावूयात आणि भाज्या शिजवून घेऊयात. पहिल्यांदा 2 शिट्ट्या येईपर्यंत मोठ्या गॅसवरती आणि नंतर 10 मिनिटं बारीक गॅसवरती कुक करायचंय. 10 मिनिटं कुकर बारीक गॅसवर ठेवल्यावर कुकर झालेला आहे.
All right, let's see what we got.
O wow!
Oh yeah.
आता आपण हे मॅश करूयात सगळं आणि मस्त पावभाजी तयार होणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे इंग्रेडियंट्स दिलेले आहेत, प्रोसिजर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर प्लीज तुम्ही ते पावभाजी बनवताना रिफर करा.
This is the first.
या मापाने उत्तम पावभाजी बनते.
This is cool. Oh yeah, it's really soft. Cool.
नंतर टेस्ट घेऊन मीठ, मसाला काही हवाय का बघूयात, तो आपण ॲड करू शकतो. हां, टेस्ट करून बघ, मीठ आणि मसाला हवा असेल तर घालू. हो, it's hot.
Very hot.
<laughs> खूप गरम खाल्लंस.
<laughs> It's pretty good.
Okay, थोडंसं मीठ आणि मसाला हवाय, so little bit salt.
Yeah. You think this is good?
Yeah, half of this masala. Yeah, done.
All right.
Nice. Then mix.
Should I stir it? Or okay, don't mash too much, right?
तर असा 1 टेबलस्पून मसाला आपण घातलाय आणि एकूण 3 टेबलस्पून पावभाजी मसाला आतापर्यंत भाजीत घातलेला आहे. ही पावभाजी आता इतकी मस्त झाली आहे, पण ह्याची चव अजून वाढवण्यासाठी एक खास टीप आहे बरं का. पावभाजी चढवत ठेवायची, म्हणजे एकदम मंद गॅसवरती शिजत ठेवायची आणि अशी पावभाजी चढवली की एकदम मस्त लागते, अगदी रेस्टॉरंटपेक्षा पण उत्तम लागते.
जरा एकदा उघडून पावभाजी ढवळते, कारण स्टीलच्या भांड्याला खाली लागू शकते. आत्ता मी कुकरला शिट्टी लावून कुकरचं झाकण बंद करून पावभाजी चढवायला ठेवली आहे. पण तुम्ही जर का एखाद्या पातेल्यात किंवा भांड्यात ठेवलीत ना तर त्यातलं पाणी आटत जातं, त्यामुळे मधनं मधनं पाणी त्याच्यामध्ये अजून घालायचं मात्र विसरू नका. आणि अशी अगदी 10-15 मिनिटं नाही तर अर्धा पाऊण तास सुद्धा ही भाजी मंद गॅसवर चढवत ठेवू शकता. पावभाजी मस्त झालेली आहे, एकदम खदखदून उकळतीये, छान शिजली आहे आणि एका भांड्यामध्ये पावभाजी झालेली आहे. थोडंसं काला नमक म्हणजे ब्लॅक सॉल्ट, माय फेवरेट. आणि आता सर्विंग बाउलमध्ये पावभाजी काढून घेते. आत्ता माझ्याकडे जवळजवळ 7 जण जेवायला आहेत, तर ही पावभाजी आम्हाला 7 जणांना भरपूर होणार आहे. मस्त पावभाजी झालेली आहे. एका भांड्यात सगळी पावभाजी बनली आहे. पावभाजीवर वरून घालण्यासाठी ही आहे ताजी टवटवीत हिरवीगार कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू. वरून आपल्याला भरपूर बटर घालायचंय. सगळी तयारी झाली आहे, पावभाजी तयार आहे, कांदा कोथिंबीर कापून तयार आहे. आणि आता हा सुंदर मऊ लुसलुशीत ताजा ब्रेड बटरवरती भाजून घेऊया. ही पावभाजी मस्त झालेली आहे, आपला ब्रेड पण भाजून झालेला आहे. सो गरम गरम पावभाजी खाऊन बघ.
All right.
Oh, yum. This is great.
Thank you Harshad. तुला आवडलं हे छान वाटलं. तूच बनवलेली पावभाजी तुला आवडली, that's great. आता आपण ही सगळे एन्जॉय करूयात मस्त. So say goodbye to our viewers
All right. See you later. Hope you enjoy making the recipe.
and please subscribe the channel, share it with your friends. Recipe आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Yes, thank you.